हॅपी बर्थडे ताई. टाळ्या वाजवा सर्वांनी.
तुम जियो हजारों साल,
ये मेरी है
मेरी आरज़ू, हर बरस के दिन हो 50,000.
टाळ्या वाजवा.
जीवेत सर्वदा शतम.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहे युवा क्रांती फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई आहेर यांच्याशी आपण बातचीत करणार. ताई, आज आपण आजी आजोबा आधार फाउंडेशनमध्ये आलात, तर आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
नमस्ते, मी जयश्री आहिरे, युवा क्रांती पोलीस मित्र. माझा आज वाढदिवस आहे आणि मी आजी आजोबा आश्रमशाळेला मी नेहमी पण भेट घेते आणि मला असं वाटलं की आजी आजोबा आश्रमशाळेला हा जो माझा परिवार आहे, या परिवारने मी ज्या वाढदिवस जो साजरा करणार हा सगळ्यात माझा आनंदाचा दिवस आहे. आणि सगळ्यात मोठी गिफ्ट म्हणजे माझा हाच परिवार आहे, आजी आजोबा आश्रम शाळेचा आश्रमशाळा. आणि त्यानंतर मी नेहमी पण येते, जे आहेत आश्रमशाळेचे संस्थापक यांचा पण वेळोवेळी मला मार्गदर्शन पण असतं. आणि त्यानंतर आजी आजोबा बाबांना मी ज्यावेळेस भेटते, त्यांच्या ज्या काही वेदना, त्यांनी जे मला मुलगी मानलेली आहे की आमची मुलगीच आहे, आणि त्यांच्याबरोबर जो केक कापायचा जो माझा जो आहे, जे मी जे केक कापणार आहे त्याचा म्हणजे माझा खूप मोठा एक पुनर्जन्म झालेला सारखाच होणार की मी आज त्यांच्याबरोबर जो आनंद साजरा करणार आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा स्माईलच माझ्या सगळ्यात मोठा माझ्यासाठी गिफ्ट राहणार आहे. धन्यवाद.
नमस्कार सर, 87 चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आजी आजोबा आधार फाउंडेशनमध्ये. संस्थापक अध्यक्ष यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत. सर, आपलं मनोगत थोडक्यात.
नमस्कार सर्वांना. माझा आज जयश्री मॅम यांचं कार्य तर माझ्यापेक्षा महान आहे, पण तरी त्यांनी वेळ काढून यांनी आज वृद्धांसाठी एक छोटासा केक कापतायत. तो छोटासा केक नाही म्हणता येणार, आज ह्या वृद्धांसाठी तो आनंदाचा सणवार आहे. आज त्यांचा सणाप्रमाणे ते उत्साह करतील. सर, आमचं जे आश्रम आहे हे निराधार वृद्धांसाठी निःशुल्क आम्ही सेवा देतो. फक्त आम्ही जे निराधार वृद्धासाठी देणगीदार म्हणण्यापेक्षा सर, जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी कृपया आमच्या आश्रमाला भेट द्यावी व त्यांना दिनचर्यात चालेल असं काहीतरी भेट म्हणून द्यावी ही विनंती. माझं नाव संजय सिलान. आमचं जे आजी आजोबा वृद्धाश्रम आहे ते जाधव संकुल, अंबड संकुल लिंक रोड येथील म्हसोबा मंदिराजवळ आहे. आमचा संपर्क नंबर 8421969840 असा असून कृपया जेवढी जास्तीत जास्त मदत होईल तेवढी मदत आम्हाला करावी ही विनंती. जयश्री मॅम, तुम्ही आलात, तुमचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि असे तुमचे
काही कमी नाही, सगळं भरपूर आहे जेवायला खावायला दोन्ही टाईम काही कमी नाही आहे बाई.
युवा क्रांती फाउंडेशन महिला अध्यक्षा जयश्रीताई आहेर, सातपूर, नाशिक यांचा वाढदिवस अंबड लिंक रोड आजी आजोबा वृद्धाश्रमामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. यावेळी आजी आजोबांना फळं व जेवण देऊन केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.